जुन्नर तालुक्यातील पारुंडे येथील संत महंत मेळाव्याला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची दहा लाखांची मदत. पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यात पारुंडे इथे साधू संत महंत यांचा मेळावा म्हणजे मिनी कुंभ मेळावा संपन्न होतोय. अशातच राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी श्री सिद्धनाथ ब्रह्मनाथ महाराज मठ पारुंडे इथे होत असलेल्या साधू संत महंत यांचा मेळावा थोडक्यात मिनी कुंभ मेळाव्याला येणाऱ्या सर्वसाधारण संतांना उत्तम प्रकारचं भोजन व्यवस्था करण्यात यावी यासाठी आपल्या मातोश्री स्वर्गीय गंगूबाई संभाजी शिंदे यांच्या स्मरणार्थ सुमारे दहा लाख रुपये देऊन दानशूरपणाचा आणि आपल्या धर्मकार्याचा तसंच हिंदुत्ववादी विचारांचा दाखला दिल्याचं पुन्हा एकदा समोर आलंय. शिवसेनेचे महाराष्ट्र राज्याचे सचिव राम रेपाळे तसंच हरिभक्तपरायण विलास महाराज फापाळे यांच्या विनंतीस मान देऊन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे निकटवर्ती हरिभक्तपरायण विलास महाराज फापाळे यांच्यामार्फत दहा लाख रुपये पाठवून दिले आणि हरिभक्तपरायण विलास महाराज फापाळे यांनी स्वतः रुपये एक लाख साधू संतांना दक्षिणा दिली. ही देणगी देताना यावेळी खासदार अमोल कोल्हे, आमदार शरद सोनवणे, माऊली खंडागळेंसह हजारो संत महंत सोबत भक्त भाविक उपस्थित होते.
पार्वती वल्लभ तू माधवा, जय शिव शंकर सदाशिवा. पार्वती वल्लभ माधवा, जय शिव शंकर सदाशिवा. जय शिव शंकर सदाशिवा, पार्वती वल्लभ तू माधवा. जय शिव शंकर सदाशिवा, पार्वती वल्लभ तू माधवा. पार्वती वल्लभ तू माधवा. पार्वती वल्लभ. ओम नमः पार्वती शिव हर हर महादेव. भोलेनाथ शंकर भगवान की शिव महापुराण नंदीश्वर महाराज की जय. नाही, आणि म्हणून या देहाचा भरवसा मानून म्हातारपणी परमार्थ करता येईल असं न म्हणता आत्ताचा जो क्षण आहे हा क्षण जगता आला पाहिजे. भविष्याची चिंता न करता, भूतकाळाचं चिंतन न करता वर्तमान स्थितीत जो जगतो तो खरा साधू आहे, तो खरा मनुष्य आहे. पार्वती शिव हर हर महादेव. भोलेनाथ शंकर भगवान की शिव महापुराण नंदीश्वर महाराज महाराज की जय. अडीच कोटीची शेती घेतली या वर्षात, पाच एकर गावाकडची जमीन, बागायत जमीन घेतली आणि तुम्ही त्याच्यात फळझाडं लावली. तुमच्याकडे धरण आहे म्हणून बरे, पण पाऊस जास्त झाला, इतका झाला इतका पाऊस झाला की ती लावलेली सगळी रोपं खराब होऊन गेली. सुख आहे का दुःख आहे? शेती घेतली म्हणून सुख आहे, पण पिकलं तर सुख आहे, नाही पिकलं तर दुःख आहे.
मी विनंती करतोय, खऱ्या अर्थानं मी तुम्हाला काल सांगितलं एक कोटी रुपयांच्या पेक्षा अधिकचा खर्च झालाय आणि आम्हाला ज्यांनी बहुमूल्य सहकार्य केलं दहा लाख रुपये मिळवून देण्यासाठी महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, विद्यमान उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेबांच्या सहकार्याच्या माध्यमातून रुपये दहा लाख रुपये ज्यांच्या सौजन्याने आम्हाला मिळाले, त्यामध्ये अनेक लोकांचा सहभाग आहे, परंतु खऱ्या अर्थानं खंबीरपणे आमच्या पाठीमागे जे उभे राहिले ते हरिभक्त परायण श्री विलास महाराज बबनराव फपाळे, अध्यक्ष माऊली सेवा मंडळ ठाणे, विश्व वारकरी सेना ठाणे जिल्हा अध्यक्ष. मी महाराजांना विनंती करतो आपण मंचावरती यावं आणि स्थानापन्न व्हावं. त्याचबरोबर हरिभक्त परायण तुकाराम महाराज दुराबे आपणास विनंती असेल, बापूंचं आगमन या ठिकाणी पाचच मिनिटात गुरुजींचं आगमन या ठिकाणी होतंय, माई काही सूचना देतील आणि आपण भजनाने या कथेची सांगता आणि तदनंतर मान्यवरांचा सन्मान सोहळा आणि गुरुदेवांना आपल्याला आज ऐकायचंय. मनापासून मी माईला विनंती करतोय पुढील सूचना आपण द्याव्यात.
या ठिकाणी ग्रंथ समाप्त झालेला आहे. सगळ्यांनी दोन मिनिटं हात जोडून बसा. पूर्णाहुतीचा श्लोक आणि नंतर लगेचच आपण काय करूयात, भजन घेणार आहोत. दोन मिनिटं सगळ्यांनी हात हात जोडून, हे दोन अंगठे असं हृदयाला लावायचे आणि सगळ्यांनी डोळे झाकून बसायचं.
पारखे साहेब,
तसं डोक्यावर घेता आलं तर घ्या, डोकं झाकलेलं असावं.
पारखे साहेब आपल्याला विनंती मंचावरती यावं.
आदेश.
मुंडे साहेब आपल्याला विनंती मंचावरती यावं.
ओम पूर्णमद पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ओम पूर्णमद पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ओम पूर्णमद पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ओम नमः पार्वतीपते शिव हर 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 महादेव भोलेनाथ शंकर भगवान की जय. शिव महापुराण
पुराण की जय, महाराज की जय,
नंदीश्वर महाराज सिद्ध चैतन्य बाबा ब्रह्मनाथ जी महाराज सिद्ध ज्वालानाथ जी महाराज महाराज की जय.
महाराज की जय,
योग माया महाकाली माता माता की जय. नवनाथ चौरासी सिद्धो की जय. शिवा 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 शिवा.
हो शिवा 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 शिवा.
शिवा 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 शिवा. शिवा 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 ओम नमः शिवाय. शिवा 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 ओम नमः शिवाय.
सगळ्यांना बसायला.
मी सर्वांनी विक्रमजी भोर साहेब सरपंचाला विनंती करतोय, आपण थोडं मध्ये यावं, कळायला पाहिजे हा मंडप कोणी बांधलाय. आपल्याला विनंती थोडं पुढे आपल्याला विनंती करतोय, या माणसासाठी जोरदार टाळ्या वाजवा. अतिशय सुंदर काम हा स्ट्रक्चरल मंडप विक्रम डेकोरेटर्स अर्थात सन्माननीय विक्रमजी भोर साहेब एक आदर्श गाव म्हणून कांदळीचे ते सरपंच म्हणून काम या संपूर्ण कार्यक्रमासाठी आहे. त्या सर्वांचं मनापासून धन्यवाद देतो. कदाचित आज वेळ कमी आहे, एखाद्याचं नाव राहून जाईल, पण या ठिकाणी दिलगिरी व्यक्त करतो. ज्यांनी एक रुपया दिलाय तोही तितकाच महत्वाचा आहे आणि ज्यांनी येत नाही तोपर्यंत टाळ्या थांबल्या नाही पाहिजे. मी सर्वांना मनापासून विनंती करतोय, टाळ्यांच्या गजरात आपण श्री श्री एक हजार आठ पीर योगीराज शेरनाथजी महाराज बापू पंत सतनाथ मठाधिपती गिरनार पेहरा पेहवा खरं तर बापूंचं आगमन मंचावरती होत आहे. टाळ्यांचा गजर, महिला टाळ्या थांबवू नका, विनंती असेल. गुरुजींचं आगमन मंचावरती ते आपल्या सर्वांचे दादा गुरु रमतो के अठरा के महंत योगी श्री समुद्रनाथजी महाराजांचे आगमन या ठिकाणी होत आहे. अनेक संत महंत योगेश्वर कोठारी पुजारी अन्य संत नाथ संप्रदाय दर्शन संत महात्मा या सर्व महात्म्यांचं मंचावरती आगमन या ठिकाणी होत आहे. टाळ्यांच्या गजरात आपण स्वागत. वेळ होती रात्री एक वाजून तीस मिनिटांची आणि दीड वाजता फापाळे महाराज या तालुक्याचे दमदार आमदार शरददादा सोनवणे आणि समस्त ग्रामस्थ पारुंडेकरांनी मला संधी दिली होती. दीड वाजता सन्माननीय एकनाथराव शिंदे साहेबांची भेट झाली आणि शरददादा असतील, आदरणीय फापाळे साहेब असतील आणि शब्द दिला गेला. दादांनी सांगितलं या कार्यक्रमाला कुठल्या गोष्टीची कमतरता पडणार नाही. दहा लाख रुपये अन्नदानासाठी आपल्या कार्यक्रमासाठी आज सढळ हाताने स्वतः ती रोख रक्कम घेऊन या ठिकाणी आदरणीय शरददादा सोनवणे या ठिकाणी उपस्थित आहेत. आदरणीय फापाळे महाराज, आदरणीय शरददादा सोनवणे, आदरणीय संतोषदादा चव्हाण या सर्वांचं सहकार्य आणि जितुभाऊ पुंडे आपल्या सर्वांच्या माध्यमातून खरं तर दहा लक्ष रुपये आपल्याला आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब, खरं तर लोकनेता, महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री व विद्यमान उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथरावजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून दहा लाख रुपये मदत आणि रोख स्वरूपात मंचावरती या ठिकाणी दिली जाते. मी मनापासून दादा आपलं सरचं स्वागत करतो, मनापासून धन्यवाद देतो.
श्री सिद्ध ब्रह्मनाथ महाराज मठ महायोगी गुरु गोरक्षनाथजी नवनाथ मूर्ती प्राण प्रतिष्ठा महोत्सव एव शंकाढाल भंडारा आपल्या सर्वांचं मी या तालुक्याचा आमदार या नात्याने आलेल्या सर्व भक्तगणांचा मी मनापासून या शिवभूमीचा शिवभक्त या नात्याने सन्माननीय ज्यांचा आदेश इथं चालतो, ज्या गादीवर जे बसलेले ते अजयनाथजी महाराज यांच्या वतीने शिरूर लोकसभेचे खासदार आमचे मित्र आदरणीय अमोलजी कोल्हे साहेब यांच्या वतीने आणि संतोषदादा चव्हाण असतील किंबहुना आमचा सगळा मित्रपरिवार असेल, या सर्वांच्या वतीने मी या शिवभूमीमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून सहर्ष स्वागत करतो, आपल्याला धन्यवाद देतो. खरं तर अजयनाथजी महाराज आज या तपपूर्ती सोहळ्याला दोन हजार सत्तावीसला आपल्याला जो कुंभमेळा येतो आहे त्या देखण्या कुंभमेळ्याची सुरुवात खरं तर आपल्याकडे होत्या निमित्ताने आपल्या ब्रह्मदादाकडे येतो आहे. दोन हजार चौदा ते एकोणीसच्या वेळेला ज्या वेळेला हा संपूर्ण तपपूर्ती सोहळा होता बारा वर्षापूर्वी, त्यावेळेला सुद्धा सरपंच साहेब योगायोगाने मी आमदार होतो आणि आजही त्यानंतरच्या कुंभमेळ्याला मी योगायोगाने आमदार आहे. माझं भाग्य आहे की या सगळ्या सोहळ्याचं नेतृत्व माझ्या खांद्यावर आहे. इथे सगळे महंत आलेले आहेत, काही गुजरातून आलेले आहेत, काही राज्यातून परराज्यातून, सगळी मला सर्वांची नावं माहीत नाही, मला माफ करा. ही सगळी संत महंत लोक मी यांचं मनापासून स्वागत तर करतोच, परंतु ज्या वेळेला इथून आदेश आला या गादीवरून की या राज्याचे यशस्वी मुख्यमंत्री आणि आताचे विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी या संपूर्ण असलेल्या अन्नछत्रासाठी मदत करावी, रात्री दीड वाजता माझ्याकडे फापाळे महाराज आले. सन्माननीय असलेले फापाळे महाराज म्हणजे ट्रान्सपोर्टचं फार मोठं काम आहे आणि माणूस अतिशय सरळ आहे, अतिशय चांगला माणूस. ती व्यक्ती मला भेटली आणि दीड वाजता आम्ही एकनाथ शिंदे साहेबांकडे गेलो रात्रीच्या. माझ्याबरोबर मे मेघनाथजी जाधव साहेब होते, हे आपला सरपंच, ही सगळी मंडळी आम्ही तिथे पोहोचलो. साहेबांनी कुठेही विलंब न करता रामजी रेपाळे साहेबांना सांगितलं, जर आपल्या साधू संतांचं तिथं अन्नछत्र होत आहे तर दहा लक्ष रुपयाची रोख देणगी तिथं आपल्या वतीने द्या, असं म्हणणारे आणि पाठवणारे सुद्धा एकनाथजी शिंदे साहेबांना मी मनापासून सहृदय धन्यवाद व्यक्त करतो. खरं तर या ठिकाणी कुंभमेळा जो त्र्यंबकला होतोय त्या सरकारच्या माध्यमातून मला कौतुक केलं पाहिजे देवेंद्रजीचं, आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांचं आणि महायुतीच्या आमच्या सर्व सरकारमधल्या बसल्या सगळ्या मंडळींचं, अजितदादांचं, की आता पाच हजार सहाशे ऐंशी रुपये पाच हजार सहाशे ऐंशी कोटी रुपये कुंभमेळ्याचा कालच त्या ठिकाणी नारळ वाढवला आणि कामाला सुरुवात झालेली आहे. एवढं मोठं लक्ष खरं तर या हिंदुस्थानाच्या मातीला आणि त्या मातीच्या व्यवस्थेला ज्या राजगादीने प्रदान केलं त्या सरकारला मी धन्यवाद व्यक्त करतो. राहिला विषय आता आपला, आपण सगळ्यांची तळमळ होते. मी आपल्याला सांगतो, इथं आता खासदार साहेब सुद्धा आहेत. दोनशे सदोतीस कोटी, किती? दोनशे सदोतीस कोटी पैकी साठ टक्के वाटा हा केवळ फक्त पारुंड्याचा आहे त्याच्यामध्ये. आणि दोनशे सदतीस कोटीची मंजुरी घेऊन आपण जानेवारीपासून कामाला सुरुवात करतोय. ज्या ज्या मंडळांनी दातृत्व दिलंय, कोणी या ठिकाणी सभा मंडप दिलंय, कोणी दातृत्व केलंय, ज्याने ज्याने काही पावत्या पाठवलेल्या आहेत, खरं तर हे धर्माचं काम आहे. आणि जेव्हा जेव्हा धर्मावर ग्लानी येते त्यावेळेला धर्मातला प्रत्येक माणूस पेटून उठतो. मला खात्री आहे की आपण सर्व शिवभक्त आहात आणि या धर्माच्या कामामध्ये आपल्या सर्वांचा हातभार माझ्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा आहे. या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो आणि संतोष दादा तुम्हालाही धन्यवाद देतो. चार लाख एकावन्न हजार रुपये, किती आहे? एवढी रक्कम, एवढी रक्कम एक माणूस देऊ शकतो. आम्ही धन्यवाद देऊया आपण त्यांना सुद्धा की अशा पद्धतीचं दातृत्व आपल्या प्रत्येकाच्या सहृदयातून पुढे येत आहे. मी आपल्या सर्वांच्या प्रत्येकाच्या चरणावर माझा माथा समर्पित करतो आणि माझ्या शब्दाला विराम देतो. आदेश, आदेश, आदेश.
ज्यांच्या सहकार्याच्या माध्यमातून दहा लक्ष रुपये मिळवण्यास आपल्याला मदत झाली ते आदरणीय फापाळे महाराज, हरिभक्तपरायण श्री विलास बबनराव फापाळे महाराज, अध्यक्ष माऊली सेवा मंडळ ठाणे, विश्व वारकरी सेना ठाणे जिल्हा अध्यक्ष यांच्या वतीने या कार्यक्रमासाठी एक लाख रुपयांची रोख मदत या ठिकाणी आपल्याला मंचावरती सुपूर्द केली जाते. विनंती असेल, मी बाबांना विनंती करतोय, पारुंडे गावचे मठाधिपती पीर योगी अजनाजी महाराजांना विनंती करतोय, आपण या देणगीचा स्वीकार आपल्या शुभ हस्ते करावा, आपणास मनपूर्वक या ठिकाणी विनंती करतोय.
त्याचबरोबर या ठिकाणी सन्मान होतोय. जरा थोडी मंचावरची मला दिसू द्या तिकडे काय चाललंय ते नेमकी विनंती असेल. फोटोग्राफर मंडळी थोडं सहकार्य करा. या ठिकाणी सन्मान होतोय पीरयोगी सिंगनाथजी महाराज, बालावाडी मठ, बेलगाम, कर्नाटक. बाबांचा सन्मान मंचावरती या ठिकाणी संपन्न होतोय. टाळ्यांच्या गजरात या साधू संत महंतांचं स्वागत आपण करूया.
चौरासी सिद्धों की, श्री ब्रह्मनाथ जी महाराज की, सर्व संत भेख भगवान की। ओम नमः पार्वती पतये हर हर महादेव हर हर हर। महायोगी गुरु गोरक्षनाथ जी की असीम कृपा से पारुंडा नगर मध्य ब्रह्मनाथ जी के अति प्राचीन मठ में कई योगेश्वरों का शंखाडाल एवं चेतन समाधि के आशीर्वाद से शिव पुराण कथा यहाँ उपस्थित नाथ संप्रदाय के सब विशिष्ट योगेश्वर महंत श्री किशननाथ जी महाराज, महंत श्री समुद्रनाथ जी महाराज एवं राजा जी निर्मलनाथ जी महाराज, हमारे अश्विनीनाथ जी महाराज, खुशीनाथ जी महाराज, जिसके द्वारा आप कथा रसपान कथा का रसपान कर रहे हैं, ऐसे आप सब मातृशक्ति, आप सब सज्जनों, बालक बालिकाओं, इस कार्यक्रम में जिसने योगदान दिया है तन मन धन से, एवं पत्रकार बंधु एवं स्वयं सेवक जनों, बड़ी चेतन समाधि की कृपा है कि इस नगरी में आज इस भव्य आयोजनों में सभी योगीजन उपस्थित रहे। आप सभी जानते हैं कि पूर्वजों का इतिहास है, महाराष्ट्र का नाम आता है तो तुरंत ही शिवाजी की सभी नजर के सामने खड़ी हो जाती है। क्या मनुष्य जीवन के अंदर अद्भुत और अलौकिक शक्ति है, वो शक्ति सबके अंदर क्यों जागृत नहीं होती है? महाराज जी का कहना है, इस शक्ति को जागृत करने के लिए अपने आप की खोज करना चाहिए, मन बुद्धि चित्त से इष्ट का स्मरण करना चाहिए, समय का सही उपयोग करना चाहिए, निर्मल भाव से सदगुरु और संतों की सेवा करनी चाहिए और परस्पर देवो भव, परिवार जन हो, गांव जन हो, सबके साथ में आत्मीयता का भाव रखते हुए रहना चाहिए। बड़ी खुशी की बात है कि जैसे शिवाजी याद आते हैं, ऐसे महाराष्ट्र का नाम आते हमारा नाथ संप्रदाय में जुंडी की याद आती है। हजारों साल पहले की ये परंपरा, यहाँ नवनाथ जुंडी निकलती है। गुरु गोरक्षनाथ जी की आशीर्वाद से नवनाथ जुंडी में आज भी ऐसी कृपा रहती है गुरु गोरक्षनाथ जी की कि इसमें नवनाथ जी की कृपा से सेवा का लोग बहुत लाभ लेते हैं। सेवा परमो धर्म है। बहुत बहुत हमारी शुभेच्छा गांव लोगों को, नगरी जनों को कि आपने हमारे ये लेख की कृपा से जिसकी नियुक्ति की है अजय नाथ जी की, उसका बड़ा प्रयास और मेहनत रही और सही दिशा में योग्य समय में उसने बहुत ही परिश्रम करते हुए परमार्थ का काम करने का जो उसको मौका मिला है, उसमें सफलता आप सबका सहयोग और सेवा के वजह से है। जीवन में संपत्ति चाहिए, शांति चाहिए, सुख चाहिए, आत्मीय अनुभूति चाहिए एवं परस्पर देवोभव की भावना भी चाहिए। जिस नगरी में कोई भी देवस्थान हो, हिंदू संस्कृति और संस्कार की फर्ज बनती है कि वहां जाके उसको प्रार्थना करिए करनी चाहिए और सद्बुद्धि की मांग करनी चाहिए। तो आप सभी के ऊपर ये सभी योगेश्वरों का बहुत बहुत आशीर्वाद, समाधि वाले का आशीर्वाद। आप अपने जीवन में फले फूलो, तंदुरुस्त रहो, आपका जीवन सफल हो, आगे बढ़ो, परिवार बच्चे को हिंदू संस्कृति का अच्छा संस्कार एवं उसको अच्छी तरह पढ़ाओ, अच्छी तरह उसको एजुकेशन में आगे बढ़ाओ।
बहुत बड़ी प्रसन्नता के साथ हम आशा रखते हैं कि दिन प्रतिदिन हिंदू समाज, हिंदू संस्कृति को प्रदर्शित करने लिए आप सब आगे बढ़ते रहो। फिर फिर यहाँ उपस्थित सर्व संतों के चरणों में मेरा नमस्कार। आप सबको सबको आदेश आदेश आदेश।
उतारो मैं शिवजी तेरी आरती, करुणा करो कष्ट हरो ज्ञान दो भगवान, भव में फसे नाव मेरे तार दो भगवान, करुणा करो कष्ट हरो ज्ञान दो भगवान, भव में फसे नाव मेरे तार दो भगवान। दर्द की दवा तुम्हारे पास है, दर्द की दवा तुम्हारे पास है, जिंदगी दया की भीख मांगती, मन में बसा कर तेरी मूर्ति, मन में बसा कर तेरी मूर्ति, उतारूं मैं शिवजी तेरी आरती, उतारूं मैं शिवजी तेरी आरती। मांगू तुझसे क्या मैं सोचूं भगवान, जिंदगी जब तेरे नाम कर दी अर्पण। मांगू तुझसे क्या मैं सोचूं भगवान, जिंदगी जब तेरे नाम कर दी अर्पण। सब कुछ तेरा कुछ नहीं मेरा, सब कुछ तेरा कुछ नहीं मेरा, चिंता है प्रभु तुझको संसार की, मन में बसा कर तेरी मूर्ति, मन में बसा कर तेरी मूर्ति, उतारूं मैं शिवजी तेरी आरती, उतारूं मैं शिवजी तेरी आरती। वेद तेरी महिमा गाए संत करे नारद गुणगान करे जय नाथा। सब महिमा गाए संत करे नारद गुणगान करे जय विधाता। भक्त तेरे द्वार करते हैं पुकार, दास तेरे द्वार करते हैं पुकार, दास व्यास तेरी गाए आरती, मन में बसा कर तेरी मूर्ति, मन में बसा कर तेरी मूर्ति, उतारूं मैं शिवजी तेरी आरती, उतारूं मैं शिवजी तेरी आरती, उतारूं मैं शिवजी तेरी आरती।
नारायणाय समर्पयामि. केशव राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव हरे श्री राम माधव गोपिका वल्लभ जानकी नायक रामचंद्र हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. बोलिए नमः पार्वती पते शिव हर हर महादेव.
भोलेनाथ शंकर
भगवान की जय, शिव महापुराण की जय.
शिव महापुराण. ओम नमो आदेश गुरुजी, सत नमो आदेश. ओम नमो आदेश गुरुजी, सत नमो आदेश. शिव गोरक्ष आदेश गुरुजी, श्रीनाथ जी आदेश.